ची उमेदवारी जाहीर झालेली आहे, यावर तुमचं काय मत आहे?
हम्म. याच्यावर माझं मत असं आहे की याच्या आधी त्याचे वडील त्या ठिकाणी खासदार होऊन गेलेले आहेत. हां, आणि बाकी इतर लोकांना चान्स देतात की नाही हे लोक, की बा नुसतं घराणेशाहीच चालू आहे या ठिकाणी. हां, वडील गेले की मुलगा, मुलगा गेला की त्याचा नातू, नातू गेला की पंतू, हे सर्व हेच चालू आहे जनरली. तर माझं एक मन असं आहे की यावेळेस जर S C, O B C, N T, V J N T या लोकांना घेऊन चालणारा सध्याचा पक्ष तर हा एक वंचितच वाटू राहिला सध्या. आणि हे बाकी यांच्यामध्ये हे सर्व लोक आहेत, N T, V J N T, O B C हे लोक आहेत ना तिथे चळवळ राबवणारे इतर पक्षातही.
काय वाटतं ते उमेदवारी का दे का देत नाहीत ते उमेदवारी मग?
त्यांना वर्चस्व किंवा खालच्या स्तराच्या लोकांना वर्चस्व ना द्यावं हे म्हणून असा एक उद्देश वाटतो त्यांना.
असा कोणता ने नेता आहे किंवा पक्ष जो त्या सगळ्यांना उमेदवारी देतो वेळोवेळी, काय वाटतं तुम्हाला?
आता जिल्हा परिषद, पंचायत समिती हे छोट्या छोट्या वर्गापासून हे जे आपण जिल्हा परिषद, पंचायत समिती हे पाहत आलो, तर या ठिकाणी तर मला बाला बाला बलुतेदारांना घेऊन चालणारा एकच पक्ष दिसतात किंवा एकच नेते दिसू राहिला मला सध्याच्या वेळेला, बाळासाहेब आंबेडकर. यावेळेस तर असं वाटतो आहे की S C, O B C, N T, V J N T हा जो इतर समाज आज बाळा बाळासाहेबांच्या कणखर पाठीमागे आहे आज, म्हणून आज असं वाटतंय की वातावरण थोडं बदललेलं दिसतंय, बाळासाहेबाचे जास्त चान्सेस दिसत आहे. कारण की याच्या आधी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये जे प्रतिनिधित्व दिलेलं आहे बाळासाहेबांनी, हे आज ओबीसी, कुणबी, मराठा, चांभार, माळी, तेली याच लोकांना दिलेलं आहे. म्हणून मला असं वाटतं यावेळेस बाळासाहेब निश्चित आहेत या ठिकाणी अकोला जिल्ह्यातून.